दगडात कोरलेला इतिहास आणि त्याची साक्षीदार असलेली एकवीरा आई, श्रद्धा व शिल्पकलेचा हा अद्भुत संगम पाहायला मिळतो तो कार्ला गडावर. नमस्कार, मी स्नेहा, snehpravas या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील कार्ला गडावरील एकवीरा आई मंदिर तसेच कार्ला लेणी दर्शन व माहिती, मंदिरापर्यंत कसे पोहोचायचे इत्यादी सर्व गोष्टींची माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मुंबई पुणेकरांसाठी मध्यवर्ती असलेलं थंड हवेचं ठिकाण म्हणजे लोणावळा. लोणावळ्याजवळच कार्ला गडावर एकवीरा आई विराजमान आहे. तुम्ही लोणावळ्यामार्गे बाय रोड तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने किंवा बसने एकवीरा आईच्या दर्शनाला येऊ शकता. विशेष म्हणजे बजेट फ्रेंडली ट्रेनचा पर्याय देखील उपलब्ध आहे. तो कसा ते मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एकवीरा आईच्या दर्शनाला जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर तुम्ही जिथे कुठे राहत असाल तिकडून लोणावळा स्थानकावर थांबणारी ट्रेन पकडून येऊ शकता. जर तुम्ही मुंबईत राहत असाल तर CSMT स्थानकातून सुटणाऱ्या इंद्रायणी किंवा डेक्कन एक्सप्रेस पकडून तुम्ही लोणावळा स्टेशनला पोहोचू शकता. तसेच मुंबईहून पुण्यामार्गे जाणाऱ्या लोणावळा स्थानकावर थांबणाऱ्या कोणत्याही एक्सप्रेसने तुम्ही लोणावळा स्टेशनला उतरू शकता. आम्ही बदलापूरवरून लोकल ट्रेन पकडून प्रथम कर्जतला उतरलो. कर्जतला सकाळी 8:42ला येणारी डेक्कन एक्सप्रेस पकडून आम्ही लोणावळ्याला जाणार होतो. कर्जत ते लोणावळा एक्सप्रेसचं तिकीट फक्त 30 रुपये आहे. डेक्कन एक्सप्रेसने लोणावळा स्टेशनला उतरताच 3 नंबर प्लॅटफॉर्मवर पुण्याकडे जाणारी सकाळी 10ची लोकल ट्रेन असते. त्या ट्रेनने आम्ही मळवली स्टेशनला उतरलो. मळवली हे लोणावळ्याच्या पुढचे स्टेशन आहे. मळवली स्टेशन बाहेर येताच एकवीरा आईच्या कार्ला गडाला जाण्यासाठी 50 रुपये पर पर्सन सीटने ऑटो मिळतात. इथून 10 मिनिटे चढणीचा वळणदार रस्ता पार करताच आपण कार्ला गडाच्या पायथ्याशी पोहोचतो. असे स्वच्छंदी निळेशार आकाश व पांढरे शुभ्र ढग आपल्याला शहरी भागात क्वचितच पाहायला मिळतात. हा वळणीचा रस्ता तुम्ही ऑटो रिक्षाने देखील पार करू शकता. चढणीचा रस्ता असल्यामुळे 50 रुपये पर पर्सन भाडे ऑटोवाले घेतात. आता फायनली आपण कार्ला गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय. गडाच्या पायऱ्या सुरू होण्यापूर्वीच देवीसाठी खण, नारळ, साडी असे ओटीच्या सर्व साहित्यांची दुकाने, हॉटेल्स दोन्ही बाजूंना आहेत. संपूर्ण दर्शन मार्गामध्ये जागोजागी ओटीच्या साहित्याची दुकाने, हॉटेल्स आहेत. गडाच्या सुरुवातीलाच एकवीरा आई 5 पायरी पादुका मंदिर आहे. तिकडे आपण दर्शन घेऊयात. एकवीरा आईची पावले या मंदिरातील दगडावर उमटली आहेत.
संपूर्ण दर्शन मार्गामध्ये गड चढण्यासाठी पायऱ्यांची सोय या ठिकाणी आहे. जागोजागी वरती अशी शेड बांधण्यात आली आहे, त्यामुळे इतके ऊन जाणवत नाही. एकवीरा आईचा उदो उदो असा जयघोष करत भाविक उत्साहाने पायऱ्या चढत असतात. गड पार करण्यासाठी जवळपास 400 पायऱ्या चढाव्या लागतात. पायऱ्या चढताना मध्ये मध्ये दोन्ही बाजूंना निसर्गाचे सुंदर रूप पाहायला मिळते. अधेमध्ये 25 ते 30 पायऱ्या जरा खडकाळ व उभ्या आहेत, पण बाकी सर्व पायऱ्या अगदी व्यवस्थित आहेत. तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार 20 ते 30 मिनिटांमध्ये तुम्ही सहज मंदिराजवळ पोहोचू शकता. गडावर पोहोचताच सर्वप्रथम कार्ला लेणीचे तिकीट काउंटर आहे. हे तिकीट फक्त कार्ला लेणी पाहण्यासाठी लागते. एकवीरा आई मंदिरात सर्वांना मोफत प्रवेश आहे. 15 वर्षांखालील मुलामुलींना लेण्यांमध्ये मोफत प्रवेश आहे व बाकी सर्वांसाठी 25 रुपये तिकीट आहे. गडावर पोहोचताच कातळात कोरलेली कार्ला लेणी आणि तिच्या हृदयात वसलेले एकवीरा माऊलीचे टुमदार मंदिर नजरेत भरते. आई एकवीरा ही आदिशक्ती असून महाराष्ट्रातील शक्तिपीठ असलेली रेणुका माऊलीचा अवतार आहे. महाराष्ट्रातील अनेक समाजांची, प्रामुख्याने आगरी कोळी बांधवांची आई एकवीरा ही कुलदेवता आहे. आई एकवीरा ही जलदेवता आहे. त्यामुळे आगरी कोळी बांधवांसाठी दर्याच्या राजा इतकीच एकवीरा आई देखील जीवनाचा अविभाज्य भाग आहे. रेणुका देवीचे रूप असलेली एकवीरा आई ही आपल्या पराक्रमाने त्रैलोक्यात नावलौकिक मिळवलेल्या वीर परशुरामाची आई आहे. एका वीराची आई म्हणून एकवीरा या नावाने ही देवी ओळखली जाते. गाभाऱ्यात एकवीरा आईचे सोन्याने मढवलेल्या प्रसन्न रूपाचे दर्शन घडते. आई एकवीरा पांडव काळात कार्ला गडावर स्वयंभू प्रकट झाली असून पुढे 1866 मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. आम्ही भाऊबीजच्या दिवशी एकवीरा आईच्या दर्शनाला गेलो होतो, त्यामुळे बरीच गर्दी या ठिकाणी होती. आता आपण जाऊयात कार्ला लेणी पाहायला. एकवीरा आईच्या मंदिराशेजारी शांतपणे विसावलेली ही प्राचीन कार्ला लेणी आहेत. इसवी सन पूर्व पहिल्या ते 5व्या शतकात दगडात कोरलेली ही लेणी म्हणजे इतिहासाचा जिवंत शिल्पग्रंथच. ही बौद्ध लेणी असून आत प्रवेश करताच डाव्या बाजूला 3 भल्या मोठ्या हत्तींच्या शिल्पांवर गौतम बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या दिसून येतात. या सज्जामध्ये मिथुन शिल्पांच्या जोड्या, हत्तींचे थर, अनुयायांसह गौतम बुद्ध असलेले शिल्पपट आहेत.
यानंतर दिसतो तो अद्भुत अकल्पनीय असा विस्तीर्ण चैत्यगृह. इतिहासाची साक्ष देत आजही आपलं सौंदर्य अबाधित राखणारी ही शिल्पकला पाहून मन थक्क होतं. त्या काळातील लोक किती बुद्धिमान, कल्पक आणि कलाप्रेमी होते याचा विचार केला की खरंच वाटतं आजच्या आधुनिक जगालाही त्यांच्या या अद्भुत प्रतिमेचं गूढ अजूनही समजलेलं नाहीये. चैत्यगृहात मध्यभागी एक भला मोठा स्तूप आहे. चैत्यगृहाच्या बाजूला आणखीन एक लेणी आहे. या लेणीमध्ये खाली अशी मोकळी जागा आहे. काही पायऱ्या चढून वर आल्यावर प्राचीन ध्यानधारणा कक्ष व सह्याद्रीच्या गडकिल्ल्यांवर असतात तशा दगडात कोरलेल्या लहान खिडक्या दिसतात. या खिडक्यांमधून निसर्गाचे सुंदर रूप पाहायला मिळते. या ठिकाणी काळोख असतो, त्यामुळे मोबाईलचा टॉर्च लावून पायऱ्या उतराव्या लागतात. एकवीरा आईचे मनोभावे दर्शन घेऊन कार्ला लेण्यांचे प्राचीन सौंदर्य पाहून तृप्त मनाने आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो. वाटेमध्ये एकवीरा आईच्या मूर्त्या, फोटोज, टी शर्ट्स, टोप्या, शोभेच्या वस्तू पाहत पाहत गड कधी उतरून पूर्ण होतो हे समजत देखील नाही. गडाच्या पायथ्याशी अनेकदा भंडारा असतो. आमच्या नशिबात हा भंडाऱ्यातील एकवीरा आईचा चविष्ट प्रसाद होता. हा प्रसाद घेऊन आम्ही निघालो. आपण पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. 7-8 मिनिटे हा रस्ता पार करून त्यानंतर ऑटोने तुम्ही डायरेक्ट लोणावळा स्टेशनला जाऊ शकता. 100 ते 150 रुपये पर पर्सन ऑटो भाडे लोणावळा स्टेशनपर्यंत आकारले जाते. आजच्या व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.